नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले रेमल चक्रीवादळ आता वेस्ट बंगाल बांगलादेश किनारपट्टीला धडकले असून या ठिकाणी जबरदस्त पावसाचं धुमाकूळ बघायला मिळत आहे. तसेच अरबी समुद्राकडून वाहणारे बाष्पयुक्त वारे या चक्रीवादळाकडे जात आहे. महाराष्ट्र, केरळ, कर्नाटकच्या भागातून हे वारे वाहत असल्यामुळे महाराष्ट्र, केरळ, कर्नाटकच्या बऱ्याच भागामध्ये वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. या चक्रीवादळाचा मान्सूनवर कुठलाही परिणाम झालेला नाही, तर 31 मेपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होत आहे. त्यानंतर महाराष्ट्राकडे याची वाटचाल होईल. तर मित्रांनो, पुढील 5 दिवस राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज 27 मेपासून तर 27, 28, 29, 30, 31 मेपर्यंत होणाऱ्या पावसाचा आढावा, पुढील 5 दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर आपण सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये जबरदस्त पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. तर सुरुवातीला आपण बघूया सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी बघितलं असता सावंतवाडी तसेच वेंगुर्ला, रोस, बांदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवस आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. तसेच हा जो काही परिसर आहे मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पोईप, कासल, दिग्रला, कणकवली, पोंडा सर्वत्र या ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तर या ठिकाणी राजापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये बघितलं असता विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी पुढील 5 दिवस आपल्याला बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्याकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र पावसाचा जोर वाढत आहे. कोयना पाटणकडे देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच हेदवी, गुहागर, मागतामणे, दाधोल, दागाव, खेड, चाकदेव सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट जोरदार पाऊस. लोटे, चिपळूण, सनवाडा, श्रीशिंगे, अरळ, अवर्डे, सौराट, वसुरपोट सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तर दापोली, पाचपांडरी, केलसी, मानंगड, घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वरंध, गोरेगाव, दिवेघर सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा कडकडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवस आहे. रोहा, लवासा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील वादळी वारे विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच अलिबाग, रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये देखील जोर वाढत आहे. तर अलिबाग, चोंडी, पेझरी, पेण, शिरोली, खोपोली, कासमात सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील 5 दिवस पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, पनवेल, उरण, नवी मुंबई, वरळी, कोळीवाडा, मुंबई सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा कडकडाट जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तर खिरचनवाडा, निंजेगाव, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, वसई विरार हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा कडकडाट असं जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे.
खडावली, उंबरपाडा, पिलवी, शहापूर तसेच आसपासचा जो परिसर आहे या ठिकाणी जोर जास्त आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासा, कुडकुदन, वाडा सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिकच्या उत्तर भागाकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी सापुतारा, ओझर, कळवण, वणी, दोधांबे, चांदवड, सटाणा, देवळा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मनमाड, येवलाच्या काही भागामध्ये, मालेगावकडे मध्यम स्वरूपाचा राहील. तसेच या ठिकाणी नाशिक, निफाड, सिन्नर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. देवळाली, नागपूर, ओझर, निफाड, माळसाखरी, लासलगाव, देवगाव, निमगाव, सिन्नर, सिन्नर, डुबरे, तिरडे, पांढुर्ली सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. त्र्यंबक आणि इगतपुरीकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता या ठिकाणी कोपरगावकडे या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढत आहे. कोपरगाव, शिर्डी, जवळ, केवावी, केलवड, पुलतंबा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर वाढत आहे. तसंच हा जो काही परिसर आहे जबरदस्त जोरदार पाऊस पुढील 5 दिवसांमध्ये आहे. तर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर तसंच राळेगाव, काडा, जामखेड हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी वादळी वारी, विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. तर जुन्नर, मंचर, चाकण हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 5 दिवसांमध्ये बघायला मिळू शकते. आणि सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मेधा, भुसुरपोट, सौराट, अरळ, अवर्डे हा जो काही परिसर आहे, कोरेगाव, रहिमतपूर, देवरा या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस. मूल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती, बरड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव तसंच परांडा, कुर्डवाडी, पंढरपूर, माहोळ, सोलापूर, वैराग हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 5 दिवस आहे. सोलापूर, अक्कलकोटकडे जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. तसेच या ठिकाणी सांगलीकडे बघितलं असता जत, संख या ठिकाणी देखील जोर वाढत आहे. सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. सांगली, शिरळ, इचलकरंजी तसंच मालगाव, मकसुली, जक्राती, किरंगी, धागलपूर, देसिंग, कुची, नागज हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र परिसरामध्ये या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तासगाव, पलूस, रामपूर तसेच विटा मायणीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये असून कोल्हापूरकडे बघितलं असता कोल्हापूरमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. कागल, इस्पुर्ली तसंच संगरुळ, परोळा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कागल सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील 5 दिवस पावसाची शक्यता आहे.
सेंद्रेमडी, पिपरी हा जो काही परिसर आहे, तसंच काचोड पाचोड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. निंबेजळगाव, बिटकेंग, गंगापूर या ठिकाणी जोर मध्यम स्वरूपाचा राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वैजापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा वैजापूरकडे कमी आहे, मात्र धरण क्षेत्राकडे मुसळधार पाऊस देखील पुढील 5 दिवसात बघायला मिळू शकतोय. धाकेपाल, पैठण, दहिगावणे, भक्तापूर, निंबेजळगाव आसपासच्या काही परिसरामध्ये. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. दौलताबाद, एलरुफाय हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. दौलताबादकडे देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरमगाव, पिशोरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. सिल्लोड, अनवा, जनता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो, मध्यम सरींची शक्यता आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी हा जो काही परिसर आहे मध्यम सरी. बदनापूर, जालनाकडे थोडा जोर वाढलेला आहे आणि जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वडीगोद्री, रामसगाव, शेवता, मंगरुळ, उमापूर, गेवराईकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धारूर, केज, येळंब हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र पावसाचा जोर वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. कळंब, मासा, तारखेड हा जो काही परिसर आहे कळंब, मासा, तारखेड, भूम सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर येडशी, पेठ, खोंड, खामगाव व धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि लातूरमध्ये बघितलं असा लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर, अहमदपूर, बर्दापूर सर्वत्र वादळी वारी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. परळी, गंगाखेड, परभणी या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. परभणीच्या उत्तरेला मध्यम स्वरूपाचा राहील. झरी, बोरी, जिंतूर, सेलू या ठिकाणी मध्यम सरी. पाथरी आणि परभणीकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतो पुढील 5 दिवसात. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा मध्यम सरींची शक्यता आहे. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय पुढील 5 दिवसांमध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये. कंधार तसंच अहमदपूर, मुखेड हा जो लगतचा काही परिसर आहे, पेटउमरी, धर्माबाद, निजामाबाद, रुदोर या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. कळमनुरी, हिंगोली, सापतगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. खंडाळा, पुसद या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. औंढा नागनाथकडे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 5 दिवस पावसाचा जोर कमी आहे, मात्र त्यानंतर पावसाचा जोर वाढत आहे नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्याकडे. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला बऱ्याच भागामध्ये पुढील 5 दिवसामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस राहील. राजोरा, बल्लारपूर, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा सर्वत्र या ठिकाणी वादळी वारी विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जोर जास्त राहील. पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी तसंच धनोरा, गोमूत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र वादळी वारी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी हा जो काही परिसर आहे, आसपासचा जो परिसर आहे, रुई, जवई, आर्णी, ध्यानी, साक्री, दिग्रस या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवस पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अमरावतीकडे देखील अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतो, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. अकोलामध्ये तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पाऊस, बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. आणि बुलढाणामध्ये दक्षिणेला पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, मोताळा, मलकापूर या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र पाऊस बघायला मिळू शकतो आपल्याला या ठिकाणी. मेहकर, लोणार, रिसोड हा जो काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वाशिम जिल्ह्याच्या देखील दक्षिण भागाकडे रिठाड, रिसोड, जेतपूर हा जो काही परिसर आहे, मरसूळ, मालेगाव या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. बुलढाणाच्या दक्षिणेला देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा, मोहरा, चिखली या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता. उत्तरेला देखील पाऊस राहील, मात्र जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, रावेर, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, पाली स्टेशन, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्याकडे देखील पावसाची शक्यता आहे. धुळे, अंजनवारी, कापडणे, चिंचवड, कोसंबे, अंजाली, आर्वी, बोरकुंड सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. साक्री, चिमठाणे, शिरपूर, सिंदखेडाच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. नंदुरबारमध्ये बघितलं असता नंदुरबारच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे नंदुरबारमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी बघितलं असता नंदुरबारमध्ये तर नंदुरबार, दोंडाईचा हा जो काही परिसर आहे, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, कणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र या ठिकाणी अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील 5 दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.